कोणाकडनं घेतला होता?
Shailesh Naik.
Shailesh नाईकला कसे पैसे दिले होते?
दीड लाख कॅश, पाच लाखचा चेक.
दीड लाख कॅश, पाच लाखचा चेक. मग तुला कधी कळलं की या घरावरती कर्ज आहे?
हे मी जेव्हा रूमचं काम चालू केलं ना घराचं, तेव्हा ते मला कळलं. त्याच्यानंतर
मग कसं समजलं तू?
रो- इकडे नोटीस लावलेली त्या बँकेचीच, बस, बाकी काय.
मग त्यावेळी तू शैलेश नाईकला भेटण्याचा प्रयत्न नाही केला?
मी गेलेलो वेस्टला, Virar.
शैलेश नाईक भेटला होता?
नाही, ऑफिस बंद आहे.
तुमच्या आईला माहिती आहे का?
हो, माहित आहे ना.
मग आता आईची अवस्था काय?
आई तर टेन्शन मध्ये आहे. ती तर हार्ट पेशंट आहे, काय करणार, टेन्शन घेऊन बसली. तिला तर नाचू नाही शकत आपण. मग आता काय करायचंय? आता आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आमचा रूम पाहिजे बस, नाही तर आम्ही टाळा तोडू. का की हा आम्ही रूम घेत आमच्या नावावर आहे, तर आम्ही तोडणार टाळा, आम्ही थोडी लोन घेतलेला आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरामध्ये बिल्डर कशा प्रकारे लोकांना फसवतात या बातम्या सातत्याने आम्ही आपल्याला दाखवतो. असाच काहीसा प्रकार Virar मनवेलपाडा ती अपार्टमेंट म्हणून ही इमारत आहे. या इमारतीमध्ये एकशे पाच हा रूम नंबर आहे आणि हा रूम ज्याचा मालकीचा आहे तो गणेश पाडावे माझ्यासोबत आहे. त्यांनी हा घर शैलेश नाईक यांच्याकडनं खरेदी केलेला आहे. शैलेश नाईकनी ही इमारत बांधलेली आहे आणि शैलेश नाईकनीच गणेश पाडावेला हा घर विक्री केलेला आहे. असं असताना ऑलरेडी या घरावरती तामिळनाडू बँकेचा कर्ज काढलेला आहे. त्याच्या अगोदर एका कस्टमरला त्यांनी तो घर विकलेला आहे. असं असताना गेल्या तीन वर्षापासून तो या ठिकाणी राहतोय. या घराची घरपट्टी, लाईट बिल सर्व त्याच्या नावाने आणि आज अचानक काही न सांगता, कोणतीही तहसीलदाराची किंवा कोर्टाची ऑर्डर न घेता या बँकेने या ठिकाणी सील मारलेलं. आणि या बँकेतले जे मॅनेजर आहेत त्यांना जेव्हा आपण कॉल करतोय तर ते आपला फोन उचलत नाहीत. दुसऱ्यांदा फोनद्वारे त्यांनी आपल्याला असं सांगितलं की आम्ही बिझी आहोत, दोन तासानंतर आम्ही तुम्हाला कॉल करतो. जाणून घ्या नेमका सगळा काय प्रकार आहे. गणेश, कधी रूम घेतला होता तू?
हे मला झालं काहीतरी तीन दोन तीन वर्ष झाली.
दोन तीन. कोणाकडनं घेतला होता?
शैलेश नाईक.
शैलेश नाईकला कसे पैसे दिले होते?
दीड लाख कॅश, पाच लाखचा चेक.
दीड लाख कॅश, पाच लाखचा चेक. मग तुला कधी कळलं की या घरावरती कर्ज आहे?
हे मी जेव्हा रूमचं काम चालू केलं ना घराचं, तेव्हा ते मला कळलं. त्याच्यानंतर
मग कसं समजलं तू?
रो- इकडे नोटीस लावलेली त्या बँकेचीच, बस, बाकी काय.
मग त्यावेळी तू शैलेश नाईकला भेटण्याचा प्रयत्न नाही केला?
मी गेलेलो वेस्टला, Virar.
शैलेश नाईक भेटला होता?
ऑफिस बंद आहे.
ऑफिस बंद आहे.
हो.
फोनवरती वगैरे काय कॉन्टॅक्ट?
नाही, बंद.
काहीच नाही.
Out of service.
मग आता घर तुझं सील केलेलं, आता काय तुझी काय डिमांड काय तुझी?
जसं आहे मला माझं घर पाहिजे, बस, मी एवढीच मागणी करतो.
पोलीस स्टेशनला वगैरे गेला होता का?
हो, दिलंय सर्व अर्ज.
मग पोलिसांनी काय सांगितलं?
आता काय बारा तारखेचं बोलले, बारा तारीख पर्यंत येईल कोण जो आहे.
तोपर्यंत कुठे राहणार?
तर बघूया.
रस्त्यावर?
हो, बघूया आता काय.
म्हणजे बघा, स्वतःचं घर असताना त्याला रस्त्यावरती राहण्याची वेळ आलेली आहे. त्याची बहीण आपल्या सोबत आहे.
घर खरेदी करताना तुम्ही या सगळ्या गोष्टीची तपासणी नाही केली होती का?
नाही ना, त्यांच्यावर भरोसा केलेला. कोकरे नावाचा व्यक्ती होता, त्याच्यावर भरोसा करून हा घर घेतलेला.
मग पैसे कसे दिले होते त्याला?
ते चेकने आणि दीड लाख कॅश.
चेकच्या माध्यमातून.
हा, चेकच्या माध्यमात.
मग शैलेश अं, नाईकला संपर्क करण्याचा प्रयत्न केलात का तुम्ही?
मी केलेला. त्याची लास्ट लास्ट वार्ता इथे मिटिंग होती तेपर्यंत केलेला. मी त्याला म्हटली की तुम्हा आम्हाला फसवलं का? ऍक्च्युली सांगितलेलं या बिल्डिंग मध्ये एक रुपया भरायचा नाही. मग इथे आल्याच्या नंतर माहित पडलं की दीड लाख रुपये भरायचे. मग ते पण आम्ही भरले त्याचे.
दीड लाख कोणते भरलेत तुम्ही?
ते इथे सोसायटीचे.
सोसायटी.
हा, ते भरायचे, ते भरले आम्ही. त्याच्यानंतर मग तेवढं भरून सुद्धा मग अं, हे सगळं नोटीस वगैरे सगळं लागलं. आम्ही वकील पण केला. मग त्या वकिलाने चौकीचं हे दिलं आम्हाला एनओसी करून. मग तिथे पण आम्ही दहा पंधरा दिवस अगोदर दिला, पण त्या लोकांनी काही रिप्लाय दिलेला नाहीये. आता इथे गेलो तरी पण ते काय ऍक्शन घेत नाही. बोलतात ते बारा तारीख, तेरा तारीख, तोपर्यंत आम्ही राहायचं कुठे? रस्ता
हे पैसे वगैरे कसे आणले होते तुम्ही?
कुठले?
हे जे घर खरेदी केलात ते पैसे कसे आणले होते?
हे आमच्या आईच्या कष्टाचे.
आईच्या कष्टाचे पैसे.
हा.
तुमच्या आईला माहिती आहे का?
हो, माहित आहे ना.
मग आता आईची अवस्था काय?
आई तर टेन्शन मध्ये आहे. ती तर हार्ट पेशंट आहे. काय करणार, टेन्शन घेऊन बसली. तिला तर नाचू नाही शकत आपण. मग आता काय करायचंय? आता आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आमचा रूम पाहिजे बस. नाही तर आम्ही टाळा तोडू. का की हा आम्ही रूम घेत आमच्या नावावर आहे तर आम्ही तोडणार टाळा.
टाळा तोडला.
आम्ही थोडी लोन घेतलेला आहे. आम्ही एक दोन दिवस वाट बघून टाळा तोडून टाकला. मग ज्यांना जे करायचं ते करू शकता.
कोणतरी आहे लोन.
आता राणे कोण आम्हाला नाही माहिती आहे.
राणे कोण आहे तुम्हाला?
नाही, आम्हाला अजिबात नाही माहिती.
हे तुमची फसवणूक केली.
आमची फसवणूक झालेली आहे.
पोलीस स्टेशनला गेलात, पोलिसांनी काय सांगितलं?
त्यांनी काय म्हणतात ते ते ईस्टवरनं इथे पाठवतात, ते मनवेलपाड्याला जावा, मनवेलपाड्यावरनं म्हणता बारा तारखेला या. मग एक असं कसं आहे पोलीस चौकी? आम्हाला काही नाही, आम्हाला आम्ही टाळा तोडून आम्ही डायरेक्ट घरी शिरणार. मग जे करायचं ते करा. बँकमध्ये आम्ही गेलो तर ते बँकवाले पण फसवणूकच करतात ते शंभर टक्के, कारण की ते आम्हाला काही प्रूफ दाखव दाखवणंच ते गरजेचं समजत नाही. आम्ही त्याला ओरिजिनल पेपर दाखवले तर त्याचा पण फर्ज आहे ना दाखवणं. त्याला घाम सुटला तो पळाला, दहा वीस मिनिटांनी परत आला तरी म्हणतो आमची ऑथॉरिटी नाही. अशी कशी ऑथॉरिटी? आमच्यावर फसवणूक झाली ना, तुझ्याबरोबर पण झाली आहे.
मग तुम्ही त्यांच्याकडे पेपर वगैरे मागितलेत का?
ते स्पष्ट त्यांनी नाहीच म्हटलं.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर या घरावरती जर कर्ज दिला असेल तर तो कर्ज कोणत्या माध्यमातून दिला? या घराचे रजिस्ट्रेशनचे पेपर झालेत का? जर रजिस्ट्रेशनचे पेपर झालेले आहेत तर असे किती घरं या इमारतीत असतील की ज्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत? कायद्याप्रमाणे आपण जर पाहिलं तर या अनधिकृत इमारती आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही. गेल्या काही वर्षांपूर्वीच बोगस ओसीसीसीचा जो काही विषय होता तो आपल्या डोळ्यासमोर आला होता. असं असताना या कुटुंबाला पोलीस न्याय देतील का? खरंच Shailesh Naik हा बिल्डर जो आता फरार आहे तो समोर येईल का? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. आणि घर घेत असाल तर कृपया करून सावधान, लोड बेरिंग मध्ये जर तुम्ही घर खरेदी करत असाल तर सगळे पेपर तपशील करा, चांगला वकील निवडा आणि नंतरच घर घ्या, नाहीतर अशी फसवणूक तुमच्या बरोबर सुद्धा होऊ शकते. Top ten Maharashtra news, Vasai Virar.